शहरातून वाहणाऱ्या सीना नदी पात्राच्या हद्दनिश्चितीचे काम सत्तावीस डिसेंबरपासून सुरू झाले असून बोल्हेगाव रस्त्यावरील लहान पुलापर्यंत ही मोजणी पूर्ण झाली आहे. दरम्यान नागापूर पुलापर्यंत खांब बसवण्याचे काम पूर्ण करण्यात आले. महापालिका हद्दीतील नागापूर गावठाण येथून या हद्दनिश्चितीला सुरुवात होऊन एक जानेवारीपर्यंत बोल्हेगाव रस्त्यावरील लहान पुलापर्यंत हद्दनिश्चितीच्या खुणा करण्याचे काम पूर्ण झाले. सीना पात्राच्या हद्दनिश्चितीच्या कामात महापालिकेचा अतिक्रमण विभाग, नगररचना विभाग आणि भूमी अभिलेख कार्यालयाचे पथक सहभागी झाले आहे. भूमी अभिलेख कार्यालयाकडून डिजिटल रोव्हर मशीनने मोजणी करण्यात येत आहे. या रोव्हरच्या मॅपनुसार नदीच्या दोन्ही बाजूने हद्दनिश्चितीच्या खुणा करण्यात येत आहेत. आतापर्यंत नागापूर पुलापर्यंत दोन्ही बाजूने खांब रोवण्यात आले आहेत, अशी माहिती अतिक्रमण विभागाचे क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख यांनी दिली. सीना नदीपात्राची हद्द निश्चित झाल्यानंतर त्याचे नकाशे भूमी अभिलेख कार्यालयाकडून महापालिकेला देण्यात येणार आहेत. सध्या केवळ हद्द निश्चितीचेच काम सुरू असून पात्राभोवती झालेल्या अतिक्रमणाबाबत तसेच खासगी मालमत्ताधारकांच्या मालमत्तांसंदर्भात प्रशासकीय पातळीवर नंतर निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. हद्द निश्चिती झाल्यानंतर सीना सुशोभीकरणासह पूरनियंत्रण रेषा निश्चित करण्यासाठी कार्यवाही करण्यात येणार आहे. या मोहिमेत महापालिका अतिक्रमण विभागाचे प्रमुख आदित्य बल्लाळ, नगररचना विभागाचे राम चारठाणकर, अभियंता जितेंद्र शेळके, रिजवान शेख, गणेश क्यातम, संजय चव्हाण, खलील पठाण, बाळासाहेब व्यापारी, संदीप फाळके, सुरेश भुतकर, सूरज दहीहंडे, मोहन ढवळे आदींसह भूसंपादन विभागाचे अधिकारी श्रीमती तिवारी, कर्मचारी उपस्थित होते. यांच्यासह भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.